संजय राऊतच्या बोलण्याकडे किती लक्ष द्यावं हे आता जनतेनं ठरवलं पाहिजे. संजय राऊत सीमा भागात गेले होते, ते शायनिंग करायला गेले होते. मुख्यमंत्र्यांनी बावीस दिवसांची पोलीस कोठडी भोगली आहे. संजय राऊतना सकाळी बोलल्याशिवाय रात्री झोप लागत नाही. आमदार भरतशेठ गोगावले यांनी संजय राऊत यांचा घेतला समाचार. शिवसेना उबाठाचे नेते संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषद परिषदेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करत असताना मुख्यमंत्री सीमावर्ती भागात गेले नाहीत, ते त्या खात्याचे मंत्री असताना देखील गेले नाहीत. आम्ही सीमा प्रश्नावरती जेल भोगलंय. सीमा प्रश्नावरती सरकारकडून लक्ष दिलं जात नसल्याचा आरोप संजय राऊत यांनी आज केलाय. असं असताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी संजय राऊत यांच्यावरती पलटवार केलाय. संजय राऊत यांना सकाळी उठून बोलल्याशिवाय रात्री झोप लागत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंत्री नसतानाच सीमा प्रश्नासाठी त्या ठिकाणी गेले होते. त्यावेळी जवळपास बावीस दिवसांचा तुरुंगवास त्यांनी भोगलाय. आम्ही सत्तेत आहे म्हणून सीमा प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं असं होत नाही आणि होणार देखील नाही. जर एखादा वकील काही कारणास्तव बाजू मांडण्यासाठी हजर राहिला नसेल तर आम्ही सरकारने याकडे दुर्लक्ष केलं असं होत नाही. त्यामुळे संजय राऊत यांच्या बोलण्याकडे आता कोणी लक्ष देत नाही. त्यामुळे जनतेने आता त्यांच्याकडे फारसं लक्ष देऊ नये. संजय राऊत गेले होते, मात्र ते शायनिंग करण्यासाठी गेले होते, अशी खरमरीत टीका आमदार भरतशेठ गोगावले यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांच्यावर केली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Sanjay Raut यांच्या बोलण्याकडे किती लक्ष द्यावं जनतेने हे ठरवायला पाहिजेलाच. त्याचं कारण ह्या संजय राऊतांना कल्पना असणं गरजेचं आहे की तुमच्या अगोदर स्वतः मुख्यमंत्री नव्हते त्यावेळेला तिकडे जाऊन अटक झाली होती आणि जवळजवळ बावीस दिवसाची ते जेलमध्ये होते. संजय राऊतांना ह्याची कल्पना आहे का नाही मला नाही माहिती, पण जनतेला चांगलं माहिती आहे की त्यावेळेला जे काय ठराविक मंडळी होते त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब होते. हे गेले होते ते परवा मध्ये जे आत्ता गेले होते संजय राऊत ते शायनिंग करायला गेले होते आणि स्वतः एकनाथ शिंदे साहेब गेले होते ते त्या तिथल्या सीमा भागाच्या प्रश्नासाठी गेले होते. आणि म्हणून करता जे काय संजय राऊत बोलत आहेत त्यांना ते तारतम्य नाही आहे आणि लोकं हल्ली कोण एवढी मनावरती त्यांचं घेत नाहीत. त्यांना माहिती आहे की रोज सकाळी त्यांना काय बोलल्याशिवाय संध्याकाळची झोप लागत नाही संजय राऊतांना, असं जनतेचं म्हणणं आहे. आणि म्हणून करता जनतेने कोणीही तिकडं लक्ष देऊ नये. जे वकील गेलेत का नाही गेलेत, का नाही गेलेत, नसतील गेले तर ते ते आम्ही मुख्यमंत्र्यांना विचारायला सांगतो. एखाद्या वकिलाची जर का एखाद्या तारखेला अडचण असल्याने तो नाही जाऊ शकला म्हणून काय सारखंच नाही गेला अशातला भाग नाही आहे. आणि ज्या सुरक्षेच्या किंवा काय ह्या गोष्टी ह्या वेगळ्या आहेत. आज त्यासाठी असं नाही की आम्ही मुख्यमंत्री झालो म्हणून आम्ही तो विषय सोडला अशातला भाग नाही आहे. आणि सगळ्या महाराष्ट्रीय जनतेचं म्हणणं आहे की हा सीमा भागाचा प्रश्न सुटावा आणि त्या लोकांना महाराष्ट्रामध्ये समाविष्ट करून घ्यावं, हे सगळ्या जनतेच्या वतीने मुख्यमंत्र्यांचं पण मत आहे आणि ते आमचं पण मत आहे.